नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नागपूर कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, मुंबई पुणे कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, पिंपळगाव बसवंत कांदा बाजार. आज सर्वाधिक बाजारभाव पिंपळगाव बसवंतमध्ये अडतीसशे रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत असेल, अहिल्यानगर पारनेर मार्केट असेल, संगमनेर मार्केट असेल, पुणे मोशी मार्केट असेल, त्याचप्रमाणे नागपूर मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, मुंबई वाशी मार्केट असेल, या सर्व मार्केटचा लेटेस्ट कांदा बाजारभाव. त्याचबरोबर सोलापूरमध्ये सुद्धा तीस बत्तीस पस्तीस रुपयापर्यंत बाजारभाव चालू झालेला आहे. कांद्याच्या सरासरी बाजारभावामध्ये पुन्हा वाढ झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांचं अर्थकारण सध्या कांद्यावरती अवलंबून आहे. जुना कांदा आणि नवीन कांदा या दोन्हीचे बाजारभाव आता तेजीत यायला सुरुवात झाली आहे. निर्यात मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अतिवृष्टीनंतर मोठ्या प्रमाणात नुकसान झाली होती. आता या परिस्थितीत शेतकऱ्यांना कांद्याचा चांगला मोबदला येत्या काही दिवसांमध्ये मिळणार का हे बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या market Pimpalgaon Baswant market, Parner market, Solapur market, Kolhapur market, Amravati market, Chandrapur मार्केटचा लेटेस्ट आजचा कांदा market latest live market rate. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत चारशे पन्नास क्विंटल अवकाले पाचशे ते अडतीसशे एक रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत सरासरी दर पाच रुपये ते अडतीस पॉईंट झिरो एक रुपये. पिंपळगाव बसवंतचा आजचा कांदा MarketUpdate रेट. शिरूर कांदा मार्केट एकतीसशे ऐंशी क्विंटल अवकाले आठशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. शिरूर कांदा मार्केट सरासरी दर आठ रुपये ते चोवीस पॉईंट नऊ रुपयापर्यंतचा शिरूर या ठिकाणचा आजचा लेटेस्ट कांदा MarketUpdate रेट सरासरी दर आठ रुपये ते पंचवीस रुपयापर्यंत बाजारभाव अपडेट आहे. कळवण तेरा हजार सातशे क्विंटल अवकाले तेराशे नव्वद ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळवण मार्केट सरासरी दर तेरा ते तेवीस रुपयापर्यंतचा आजचा कळवण या ठिकाणचा लेटेस्ट कांदा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुंबई दहा हजार चारशे एकतीस क्विंटल अवकाले तेराशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई कांदा मार्केट सरासरी दर तेरा ते बावीस रुपये latest top market rate. Solapur मार्केटमध्ये पंधरा हजार तीनशे सत्तर क्विंटल अवकाले दोन हजार ते सव्वीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर वीस ते सव्वीस रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केट रेट लेटेस्ट कांदा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर अठराशे रुपये, चंद्रपूर पंचवीसशे रुपये, दौंड केडगाव एकवीसशे रुपये, सातारा दोन हजार रुपये, शिरूर कांदा मार्केट एकवीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. खेड चाकणमध्ये पंधराशे ते दोन हजार पंचवीसशे रुपयापर्यंतचा लेटेस्ट मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे सोलापूर पंचवीसशे सव्वीसशे रुपये, त्याचप्रमाणे अमरावती सोळाशे ते दोन हजार, कामठी पंचवीसशे चाळीस, नागपूर दोन हजार ते बावीसशे रुपयेपर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर दोन हजार बावीसशे रुपये, चांदवड सतराशे ते दोन हजार रुपये, मालेगाव पंधराशे दोन हजार, लासलगाव पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सिन्नर नायगाव अकराशे ते दोन हजार, चांदवडमध्ये सतराशे दोन हजार, पिंपळगाव बसवंत बावीसशे ते सव्वीसशे रुपये, भुसावळ पंधराशे ते सतराशे रुपये. लेटेस्ट कांदा अपडेटसाठी चॅनलला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.